नाव प्रियंका प्रदीप बोंद्रे आहे.
नैवेद्याचं कशा प्रकारचं काम असतं? किती वर्ष झालं तुम्ही नैवेद्य बनवता?
ही आता आमची तिसरी पिढी नैवेद्य करते. गंगा आजी, परत सुद्धा एक बोंद्रे, आता मी प्रियंका प्रदीप बोंद्रे हा नैवेद्य करते पुरणपोळी.
कशा प्रकारचं नैवेद्याचं कामकाज असतं? सकाळी किती वाजता तुम्ही हे सुरुवात करता? नैवेद्य
सकाळी 7 वाजल्यापासून नैवेद्य असतो आमचा, 1 वाजेपर्यंत सगळा नैवेद्य होतो. चटणी, कोशिंबीर, वरण भात, कटाची आमटी, दही, दूध, तूप हा महानैवेद्य जातो. संध्याकाळी करंजा लाडू असतात.
वर्षभर चालू असते,
हा, वर्ष 365 दिवस कधी खाडा नाहीये त्याला, सुट्टी नाही.
सुट्टी घेत नाही. नेमकं काय वाटतं मग एक दिवस तुम्ही खंड नाही पडता एक
नाही, आम्हाला आनंद वाटतो. सगळं कुटुंब सहपरिवार सगळं मजेत करत असते, आनंद असतो, देवीचा आशीर्वाद आहे त्यामुळे सगळ्याचा.
देवस्थान समितीतर्फे तुम्हाला काय मिळतं?
हा, मानधन आहे की, मानधन असून शिवाय पगार पण आहे. त्यांचीच रूम आहे, नैवेद्यासाठी त्यांनी दिलेली.
सुरुवातीच्या काळात किती मानधन होतं? सुरुवात
पूर्वी आजीला 2 रुपये पासून ही नोकरी करत आले आम्ही. आता ही तिसरी पिढी आमची नैवेद्य.
आता किती रुपये मिळतं वगैरे?
आता आहे की 30-40 चालू आहे मला मानधन.
म्हणजे वर्षभर तुमचं आहे. नवरात्रामध्ये वैशिष्ट्य काय नैवेद्याचं? काय नैवेद्य
5 पोळ्याचा नैवेद्य असतोय, मसाले भात, खीर, चटणी, कोशिंबीर हा सगळाच नैवेद्य असतो नवरात्रात. दिवाळीच्या पाडव्याला पंचपक्वानाचा नैवेद्य असतो.
वर्षभर असतं.
वर्ष.
साडेतीन शक्तीपीठापैकी एक पीठ आहे करवीर निवासिनी आई अंबाबाई. त्या आई अंबाबाईला दररोज लाखो भाविक जे आहेत NavaRashtra काळात येत असतात आणि त्याच देवीचं तुम्ही नैवेद्य बनवत आहे.
हा,
काय नेमकं कशा प्रकारे वाटतंय की
आम्हाला आनंद वाटतो, सगळं कुटुंब याच्यावर आहे, सगळं मस्त चाललंय, आनंद वाटतो त्याचं करायला.
इकडे पैसे तर म्हणजे मानधन तर मिळतच,
मानधन मिळतंय, शिवाय आमची ती चालू आहे पिढी. आम्हाला एक दिवस सुद्धा असं बसलं की आम्हाला बरं वाटत नाही, नैवेद्य करायची सवय आहे ना, मग बरं वाटत.
बरोबर.
आमची तिसरी पिढी आता नैवेद्य करते. गंगा आजी, परत सुद्धा एक बोंद्रे, मग माझा आता प्रियंका प्रदीप बोंद्रे ना नैवेद्य चालू आहे तिसरी पिढी. आमचं सहकुटुंब सहपरिवार या नैवेद्यासाठी ते करते. देवस्थान आम्हाला मानधन पण देते, वर्षीला पण देते, आम्हाला आनंद आहे या नैवेद्य करण्यात.
कशा प्रकारे नैवेद्याचं काम चालतं?
सकाळी 7 वाजल्यापासून नैवेद्य चालू असतोय, ते 12-1 वाजेपर्यंत असतोय. मग चटणी, कोशिंबीर, वरण भात, मसाले भात, पुरणपोळी सगळा नैवेद्य असतो.
वर्षातून कशा प्रकारे नैवेद्य तुमच्याकडे काम आहे?
माझं आता अक्षय तृतीयाला की नाही चपाना कोशिंबीर असते, परत पाडव्याला पंचपक्वानाचा असतो, एकादशीला वेगळ्या तिथीनुसार नैवेद्य असतो.
नैवेद्य नवरात्राचा वेगळं वैशिष्ट्य असतं काय?
नवरात्राला चटणी, कोशिंबीर, वरण भात, मसाले भात, पाच पोळ्या हा नैवेद्य असतो.
म्हणजे सुट्टी वगैरे घेता नाही कधी काही?
सुट्टी नाही घेत कधी.
वर्षभर तुमचं काम जमतं का तुम्हाला?
तिसऱ्या वर्षभर 365. आनंद वाटतो आम्हाला, सहकुटुंब सहपरिवार सगळं करतात, आम्हाला आनंद आहे त्याच्यात, आशीर्वाद असतो देवीचा, त्यामुळे होऊन जाते सगळं छान.
देवीचंच नैवेद्य तुम्ही बनवताय.
हो, आनंद वाटतो, आनंद.